श्री स्वामी समर्थ महाराज यांनी रविवार दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी चैत्रवद्य त्रयोदशी शके 1800 बहुधान्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केल्याचे नाटक केले व नंतर श्री स्वामी समर्थ यांना त्यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधीस्थ करण्यात आले. आज आम्ही तुम्हाला या मठात चोळप्पा महाराजाचं घरासमोर जी स्वामी समर्थ महाराजांची समाधी मठ आहे ते समाधी मठ दाखवणार आहोत. अक्कलकोटच्या बसस्टँडपासून अवघ्या अर्ध्या किलोमीटरवरती असलेलं हे समाधी मठ श्री स्वामी समर्थ महाराजांचं समाधी मठ, चोळप्पा महाराजांचा वाडा, चोळप्पा महाराजांच्या घरासमोरच एक भव्य असं मंदिर आहे. श्री स्वामी समर्थांचं या समाधी मठामध्ये कायम भजन कीर्तन चालत असतं. येथे अनेक भाविक दर्शन घेत असतात. शनिवारी आणि रविवारी मोठ्या संख्येने भाविक इथे उपस्थित असतात. समाधी मठाचं दर्शन केल्यानंतर तुम्ही या चोळप्पाच्या घरी, चोळप्पाचा वाडा आणि चोळप्पाचं घर जिथे स्वामींनी लीला दाखवल्या होत्या ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थाच्या समाधी मठाला जर तुम्ही अक्कलकोटामध्ये आलात तर दर्शन घेऊन नक्की पहा, कारण इथे तुम्हाला खूप शांतता मिळते. श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारचा अनुभव पाहायला मिळतो. श्री स्वामी समर्थ ज्यावेळेस अक्कलकोटमध्ये आले त्यावेळेस चोळप्पा, त्यांचे शिष्य चोळप्पा महाराज यांनी स्वामी सेवेस सुरुवात केली. तो हाच तो वाडा जिथे चोळप्पा महाराज स्वामी समर्थासमवेत राहत होते. त्याच चोळप्पाच्या वाड्यामध्ये तुम्ही पाहू शकता स्वामी इथे वास्तव्य करून गेलेले आहेत. इथे सुद्धा अनेक भाविक येऊन हा वाडा आवर्जून पाहतात. इथे सुद्धा श्री स्वामी समर्थांनी अनेक चमत्कार करून दाखवले होते. या ठिकाणी तुम्ही इथे अनेक ऐतिहासिक वस्तूसुद्धा पाहू शकता. आता ही विहीर, याला कुशावर्त तीर्थ असं म्हटलं जातं. तर या कुशावर्त तीर्थ विहिरीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी लघुशंका केली होती. तेव्हा या विहिरीला पाणी नसल्यामुळे ही विहीर पडीक होती. पण जेव्हा जेव्हा दुष्काळामध्ये याला पाणी यायला लागलं त्यावेळेस स्वामी समर्थांचे चमत्कार पुढे येऊ लागले. हाच तो वाडा आणि हेच ते घर जिथे चोळप्पाचे वंशज अजूनही राहतात आणि इथे अनेक भाविक सतत दर्शन घेत असतात. तुम्ही हीच ती विहीर पाहू शकता या विहिरीला, आणि इथे बारामाही 24 तास पाणी असतं. चोळप्पा महाराजांच्या घरी तुम्हाला श्री स्वामी समर्थाचे अनेक ऐतिहासिक वस्तू पाहायला मिळतील. त्यापैकी त्यांचे रुद्राक्षाचे माळ, त्यांच्या असलेल्या अनेक वापरात असलेल्या वस्तू तुम्हाला पाहायला भेटतील आणि इथे असलेले चोळप्पाचे वंशज अजूनही तुम्हाला स्वामी दर्शन घडवतील. हे आहे चोळप्पा महाराजांच्या घरातील देव्हारा. इथे तुम्ही पाहू शकता श्री स्वामी समर्थांच्या ऐतिहासिक वस्तू. इथून दर्शन घेतल्यानंतर तुम्ही बाहेर आल्यानंतर श्री दत्तात्रयांचा एक छोटंसं मंदिर तुम्हाला दिसेल आणि त्यानंतर तुम्ही समाधी मठाला पुन्हा एकदा दर्शन घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण असे नवीन नवीन अपडेट्स मी तुमच्यासाठी देत असतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.